डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Anti corruption bureau Solapur विभागाने गुरुवारी 30 तारखेला झेडपी दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संदीप सुधाकर खरबस यांना 2000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांनी तक्रारदाराच्या तक्रारीच्या अनुषंगाने दक्षतेने पार पाडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मौजे येळेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील ग्रामपंचायतीत 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम करण्यात आले. काम पूर्ण झाल्यानंतर तक्रारदाराने त्यासंबंधित 1 लाख रुपयाच्या बिलाचे मूल्यांकन प्रमाणपत्रासह प्रस्ताव दक्षिण सोलापूर पंचायत समितीकडे सादर केला होता. तक्रारदार हे या बिलाच्या मंजुरीसाठी आणि रकमेच्या वितरणासाठी पाठपुरावा करत असताना विस्तार अधिकारी संदीप खरबस यांनी तक्रारदाराकडून ग्रामपंचायत बँक खात्यातून बिलाची रक्कम काढण्यासाठी परवानगी देण्याच्या बदल्यात स्वतःसाठी 2 टक्क्यांप्रमाणे 2000 रुपयांची लाचेची मागणी केली असल्याची तक्रार करण्यात आली. सदरची तक्रार 30 ऑक्टोबर रोजी अँटी करप्शन ब्युरो सोलापूर येथे नोंद घेण्यात आली. त्यानंतर लाच मागणीची पडताळणी करण्यात आली असता खरबस यांनी लाच मागणी केल्याचे निष्पन्न झाले. जिल्हा परिषद मुख्यालय येथील पोर्चमध्ये सापळा लावून कारवाई करण्यात आली. दरम्यान तक्रारदाराकडून 2000 रुपयांची लाच स्वीकारताना संदीप खरबस यांना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर करत आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.